प्रत्येकाची स्किन टोन ही वेगळी असते, तर त्यानुसार आपण कपडे चूज केले गेले पाहिजे. तर कोणाची स्किन टोन ही डार्क असते तर कोणाची फेअर असते. तर आज आपण बघणार आहोत की डस्की स्किन टोननुसार आपण कपडे कसे चूज करावे. जर तुम्ही तुमच्या स्किन टोनच्या उलट कपडे चूज केले तर त्याच्यामुळे होतं काय की तुमची स्किन टोन ही अजून डार्क वाटते. तर त्यासाठी आज आपण बघणार आहोत की कोणते असे कलर आहेत ते आपण डस्की स्किनला यूज करू शकतो. सगळ्यात पहिला आहे तो म्हणजेच की पिंक कलर. पिंक कलर तुम्ही मस्त घालू शकता, त्यात तुम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पिंक कलरमध्ये आपला चेहरा हा अधिक उठून दिसतो. बट फक्त एक काळजी घ्यायची ती म्हणजे की पिंक कलरमध्ये व्हाईट कलर जास्त ॲड नको. व्हाईट कलर असेल त्यात तर काही हरकत नाही, बट खूप पिंकमध्ये खूप व्हाईट कलर असेल तर तो अजिबात घालू नका. याच्याने होतं काय की तुमची स्किन टोन अजून खूप डार्क दिसते. तर घालायचं कसं व्हाईट आणि पिंक असेल तर ह्या पद्धतीचा तुम्ही घालू शकता. बट खूप जास्त पिंकमध्ये व्हाईट अशी प्रिंट असेल तर तो पिंक कलर अजिबात घालू नका. अदरवाईज तुम्ही पिंक कलर पण घालू शकता, डार्क पिंक पण जास्त घालू नका. जो फेंटवाला पिंक असेल तो तुम्ही घालू शकता. याच्यामुळे तुमचं स्किन टोन खूप छान दिसतं. आता येतो तो म्हणजेच येलो कलर. येलो कलर हा डार्क टोनला पण सूट होतो आणि फेअर स्किनला पण सूट होतो. तर त्यासाठी तुम्ही डार्क टोनवाल्यांनी येलो कसा घालायचा, तर येलो हा फेंटमध्ये येलो घालायचा, तर आपण खूप आकर्षक दिसतो. त्यासाठी तुम्ही येलो हा जास्त डार्क न घेता फेंट कलरमध्ये घ्या, तो कलर नक्कीच तुमच्यावर छान दिसेल. आणि साडी पण तुम्ही येलोमध्ये घालू शकता, त्याच्यामध्ये येलो साडी आणि जर कॉम्बिनेशनमध्ये असेल तर तुम्ही ग्रीन कलरचं ब्लाऊज पण घातलं ते पण खूप सुंदर वाटतं आणि याच्याने एक खूप छान लुक येतं, म्हणजेच की ते कोणत्या पण टोनला सूट होतं. सगळ्यात महत्त्वाचा तो येतो म्हणजेच की व्हाईट कलर. आता व्हाईट कलर मध्ये खूप असे फॅब्रिक असतात, पण खूप असे कलर पण असतात की जे खूप डार्क येतो व्हाईट किंवा खूप असा फेंट येतो, त्याच्यापेक्षा खूप असा फेंट येतो. तर तुम्हाला जर व्हाईट कलर आवडत असेल तर तुम्ही कोणता कलर घालायचा व्हाईटमध्ये, जो सगळ्यात फेंट येतो आणि कॉटनमध्ये जो व्हाईट येतो ना तो व्हाईट तुम्ही वेअर करू शकता, त्याच्याने तुमची स्किन टोन उठून दिसेल. बट तुम्ही खूप डार्क व्हाईट किंवा खूप फॅब्रिक हे तुम्ही वेगळं चूज केलं किंवा सिफॉनमध्ये किंवा वेगळ्या अशा फॅब्रिकमध्ये जर तुम्ही व्हाईट चूज करून घातला तर याच्याने तुमचा स्किन टोन अधिक दिसेल. त्यासाठी तुम्ही कॉटनमध्ये एकदम फेंट कलरमध्ये व्हाईट कलरही वेअर करू शकता. ऑरेंज कलर, तर ऑरेंज कलरने काय होतं, ऑरेंज कलरमध्ये खूप प्रकार आहेत. तर तुम्ही ऑरेंज कलरमध्ये तो पण सगळ्यात फेंट जो ऑरेंज असेल तो तुम्ही घालू शकतात. लाईक तुम्ही सिल्कमध्ये घालू शकतात किंवा कॉटनमध्ये घालू शकतात. ऑरेंज कलर खूप सुंदर वाटतो आणि हा फेअर स्किन टोनवाल्यांना पण आणि डस्की स्किन टोनवाल्यांना पण सूट होतो. सो ऑरेंज कलर पण तुम्ही घालू शकता. Then तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही ब्राऊन कलर पण वेअर करू शकता. ब्राऊन कलरमध्ये तुम्ही थोडा डार्क पण चूज केला तरी ब्राऊन कलर हा छान दिसतो आणि याच्यामुळे खूप जास्त उठून येतं आणि तुमची पर्सनॅलिटी पण खूप छान दिसते. जर कोणाला रेड कलर आवडत असेल तर तुम्ही रेड कलर पण घालू शकता. रेड कलरमध्ये पण भरपूर असे डस्की टोनवाले ज्या सेलिब्रिटी आहेत त्या घालतात आणि त्या खरंच खूप सुंदर वाटतात. Then purple colour पण तुमच्यावर खूप छान दिसतो. तुम्ही पर्पल कलर पण घालू शकता. त्याच्यामध्ये जर काही कॉम्बिनेशन असेल वेगळं तर ते कॉम्बिनेशन पण तुम्ही घालू शकतात. हा पण स्किन टोनला मॅच होतो आणि याच्याने पण परफेक्ट असं लुक दिसत असतं. बॉटल ग्रीन पण कलर खूप छान वाटतो. ज्यांना बॉटल ग्रीन कलर आवडत असेल त्यांनी पण बिंदास हा कलर घालू शकतात. खूप अशा सेलिब्रिटी आहेत की त्या बॉटल ग्रीनमध्ये डस्की स्किन असताना पण वेअर करतात. तुम्ही बघू शकतात की ह्या स्किन टोनला हा कलर किती मॅच होत आहे ते. आणि कोणता पण कलर घेताना किंवा डस्की स्किन असो किंवा फेअर स्किन असो तर त्यासाठी तुम्हाला मेकअप खूप कमी करावा लागतो. ज्यांची डस्की स्किन असेल त्यांनी काळजी घ्या की तुम्ही जर खूप असे डार्क कलरमध्ये साडी घातली किंवा तुमच्या टोननुसार साडी घातली तर हरकत नाही, बट तुम्ही जेव्हा साडी घालतात किंवा तुम्ही जे काही वेअर केले त्यानुसार तुम्ही अजिबात बटबटी ज्वेलरी वेअर करू नका. किंवा तुम्ही डायमंडचे सेट हे खूप हेवी घालतात ते पण तुम्ही घालणं टाळा. सहसा तुम्ही खूप सिंपल असं गळ्यात घाला किंवा कानात घाला, त्याच्यानेच तुम्ही खूप छान दिसाल. आणि काही लोक खूप ओव्हर मेकअप करून घेतात, याच्यामुळे आपला टोन हा अधिक दिसतो आणि त्याच्यामुळे खूप घाण दिसतं. त्याच्यामुळे कमीत कमी मेकअप करा आणि ह्या पद्धतीने शेड तुम्ही चूज करा, तुम्ही नक्कीच खूप सुंदर दिसाल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला स्किन टोन काय आहे, फेअर आहे की डस्की आहे याला अजिबात मॅटर करत नाही. तुम्ही कसे दिसता आहात हे तुम्हाला माहिती आहे. सो आपण स्वतःवर प्रेम केलं पाहिजे. हा व्हिडिओ फक्त एक टिप्स म्हणून किंवा आयडिया म्हणून मी शेअर केलेला आहे. सो काहीच फरक पडत नाही, स्किन टोन डार्क असो किंवा फेंट असो किंवा फेअर असो, आपण स्वतःवर कायम प्रेम केलं पाहिजे आणि त्याच्यावरच आपलं लुक हे मॅटर करत असतं किंवा आपल्याला कॉन्फिडन्स येत असतो. आणि प्रत्येक टोनमध्ये आपण जे वेअर केलं आहे ते आपण बिंदास कॉन्फिडन्समध्ये ते वेअर करून फिरायला हवं. असं नाही की हा मला सूट होईल किंवा तो मला सूट होईल, अजिबात नाही. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला खूप मदतीचा होईल. सो ज्यांना आवडला असेल त्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. So thank you.